नमस्कार मित्रांनो, मी सचिन जाधव. तुम्ही बघताय तुमचा आवडता यूट्यूब चॅनल ज्याचे नाव आहे Study Che Time. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आहे हे आपण पाहणार आहोत. लाडकी बहीण योजना या दिवशी मिळणार, तारीख फिक्स. तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपये निधीस मान्यता, जानेवारीचा हप्ता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ हस्तांतरण होणार. तर मित्रांनो, सव्वीस जानेवारीपर्यंत लाडकी बहिणीचे पैसे त्यांच्या खात्यात येऊन जातील. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपला यूट्यूब चॅनल ज्याचे नाव आहे Study Che Time. धन्यवाद.